नवोदय प्रवेश परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक यांना मनापासून नमस्कार. विद्यार्थी मित्र हो, उद्या होणारा म्हणजेच नवोदय प्रवेश परीक्षा 2025 आणि हा पेपर उद्या होणार असून या परीक्षेसाठी आपली संपूर्ण तयारी झालेली आहे. आपला संपूर्ण अभ्यासक्रम संपलेला आहे. त्यामुळं आज आणि उद्या परीक्षा होईपर्यंत मनावर कोणतंही दडपण किंवा टेन्शन घेऊ नका. आपल्या माहितीस्तव नवोदयचा संपूर्ण अभ्यासक्रम आपला पूर्ण झालेला आहे. सर्व घटक आपले पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे आता राहिलेल्या 12 तासामध्ये जास्त ताण घ्यायची गरज नाही, कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा पेपर अतिशय सोपा असणार आहे. नवोदय प्रवेश परीक्षा हा उद्या होणारा पेपर सर्वच विद्यार्थ्यासाठी या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा तर आहेतच, परंतु आजचा हा महत्त्वाचा दिवस आहे. आजची ही जी रात्र असणार आहे ती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून आपण सातत्यानं नवोदयचा अभ्यास करत आहात. हा अभ्यास करत असताना आपण बरेचसे कष्ट घेतलेले आहेत, भरपूर सराव झालेला आहे. त्यामुळे आज रात्रभर तुम्ही शांत झोपणं गरजेचं आहे. एकतर सायंकाळी लवकर 7:30-8 वाजता आपण जेवण करून घ्या. जेवण झाल्यानंतर 9 पूर्वी आपण सर्वांनी झोपण्यासाठी तयारी करा आणि आज तुम्ही शांत झोपी जा, कारण तुम्हाला उद्याचा पेपर सोपा जाणार आहे, उद्याचा पेपर सोपा असणार आहे. त्यामुळं तुम्ही आज शांत झोपणं खूप महत्त्वाचं आहे. वर्षभर केलेल्या अभ्यासामध्ये तुम्हाला जर समजा उद्या यश हवं असेल तर आजचा म्हणजे आत्तापासूनचा जो वेळ असणार आहे परीक्षेपर्यंतचा, या कालावधीमध्ये तुम्ही शांत राहा, संयमानं राहा. कुणीतरी काहीतरी सांगते म्हणून लगेच पुस्तक काढून बघू नका किंवा हे राहिलं का ते राहिलं का, अजिबात असं काही करायची आवश्यकता नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेपर अतिशय सोपा असणार आहे. नवोदय प्रवेश परीक्षा 2025 हा जो पेपर आहे हा पेपर अतिशय सोपा, म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा सुद्धा यावर्षी पेपर सोपा येऊ शकतो. त्याचं कारण असं आहे की तुमचा अभ्यास पण भरपूर झाला आहे आणि पेपर कसा असतो, गेल्या वर्षी प्रथमच अभ्यासक्रम बदलला होता, त्यामुळं बऱ्याच विद्यार्थ्यांना पेपरचा अंदाज मिळाला नव्हता. परंतु यावर्षी तुम्हाला पेपर कसा असणार आहे, पेपरमध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जाणार आहेत याचा संपूर्ण अंदाज मिळणार आहे. त्यामुळे पेपर तुम्हाला सोपाच वाटणार आहे, कारण सर्व प्रकारचे प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत, सर्व प्रकारचे प्रश्न आपण सोडवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर पेपर सोडवत असताना शांत डोक्याने पेपर सोडवा. बाकी सूचना काही मी तुम्हाला देणार नाही, कारण तुम्हाला सर्व प्रॅक्टिस झालेली आहे. तुमचा आसन नंबर असेल, रोल नंबर असेल, सेंटर नंबर असेल, तुमची साईन करणं असेल, हे सगळं तुम्ही करणार आहात. परंतु पेपर सोडवत असताना शांत डोक्याने पेपर सोडवा. त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की 2 तास आपल्याकडे वेळ असतो आणि या 2 तासामध्ये फक्त 80 प्रश्न आपल्याला सोडवायचे असल्यामुळं याचं कोणतंही बर्डन आपल्या मनावर न घेता अगदी शांततेने हा पेपर सोडवा. मानसिक क्षमता चाचणी तुमचं 30 मिनिटामध्ये संपणार आहे. गणितासाठी तुम्ही पाऊण तास वेळ देऊ शकतात आणि उतार्यासाठी तुम्हाला अर्धा तास वेळ देता येईल, जेणेकरून तुमचे 10 मिनिट उरतील. त्यामुळे गडबड, घाई, गोंधळ न करता शांत डोक्याने पेपर सोडवा. तुम्ही पेपर सोडवत असताना तुम्हाला ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला टिक करायचं आहे किंवा ज्या प्रश्नाला तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे त्याच्याखाली नुसतं पेननं टिंब जरी टेकवला तर पेपर संपल्यानंतर आपल्या लक्षात येणार आहे की आपण कोणतं उत्तर लिहिलेलं आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, मुलं परीक्षेमध्ये उत्तराला टिक करत नाहीत किंवा मग आपल्या पेपरवर टिक नसल्यामुळे आपल्याला लक्षात येत नाही की आपले किती बरोबर आले, किती चुकीचे असले. त्यामुळे तुम्ही शक्यतो तुमचा जो पर्याय असेल त्या पर्यायाच्या खाली साधा पेन जरी ठेवला, तसा नुसता ठेवला तरी तिथे एक खूण होते आणि आपल्या लक्षात येते की आपण बी पर्यायाला गोल केले का सी पर्यायाला केले का ए पर्यायाला केले. कारण आपल्या चॅनलवर उद्या तुम्हाला सर्व 80 प्रश्नाची उत्तरं या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत, पण तुमच्या पेपरवर टीक असेल तरच तुम्ही तुमचे गुण उद्या काढू शकतात. त्यामुळे शांत डोक्याने व्यवस्थित पेपर सोडवायचा आहे. आणि पुन्हा एकदा सर्वांना मी हेच सांगेन की उद्याचा पेपर अतिशय सोपा असल्यामुळं कोणताही ताण बर्डन न घेता चांगल्या पद्धतीने पेपरला जावा. तुमचा अभ्यास पूर्ण झाला असल्यामुळं तुम्हाला पेपर नक्की सोपा जाईल. सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Genius Maths परिवारासोबत जॉईन व्हा. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण या चॅनलवर तुम्हाला उद्या होणारा पेपर आणि पेपरचे सर्व प्रश्न स्पष्टीकरणसह मिळणार आहेत. तर भेटूया उद्या पेपर संपल्या संपल्या अगदी अर्धा ते पाऊण तासामध्ये आपल्याला या ठिकाणी उत्तरसूची पण मिळणार आहे. सर्वांना परीक्षेसाठी all the best, all the best.